करमाळ्यातील भवानी पेठेत लॉजवर सुरू असलेल्या सेक्स रॅकेटचा करमाळा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. यामध्ये तीन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांचे अधिकारपत्र घेऊन पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. स्वतः लॉज मालकच देहविक्री करण्यासाठी ग्राहकांना महिला पुरवण्याचे काम करत होता. त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. पीडित महिलेची सुटका करण्यात आली आहे. याचा तपास स्वतः पोलीस निरीक्षक माने हे करत आहेत. प्रथमेश सुनील राठोड, वय 22 वर्ष, राहणार भवानीपेठ करमाळा असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. करमाळा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक माने यांना माहिती मिळाली होती की करमाळ्यातील भवानी पेठेतील कमला भवानी लॉजमध्ये महिलांकडून देहविक्रीचा व्यवसाय करून घेतला जात आहे. प्रत्येक ग्राहकाप्रमाणे 500 रुपये संबंधिताला मिळत होते. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने शुक्रवारी 20 तारखेला सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास बनावट ग्राहक पाठवून तपासणी केली, तेव्हा तेथील एका खोलीत देहविक्री करण्यासाठी आणलेल्या तीन महिला सापडल्या. संशयित आरोपीवर अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956च्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस पथकामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर, विश्वास शिनगारे, पोलीस उपनिरीक्षक दादासाहेब वाडगे, पोलीस हवालदार भाऊसाहेब शेळके, आप्पासाहेब लोहार, पोलीस शिपाई मिलिंद दहीहांडे, स्वप्नील शेरखाने, महिला पोलीस शीतल पवार यांचा समावेश होता. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असल्याचे करमाळा पोलिसांनी सांगितले आहे. याचा पुढील तपास सुरू आहे. यामध्ये एकाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. यापुढे कोणताही असा व्यवसाय करमाळा शहरात खपवून घेणार नाही, असे पोलीस निरीक्षक माने यांनी सांगितले आहे.